इतका विद्वान होता तो. अलग लक्षात. दहा शिर आहे ते एकत्र मिळून ज्यांना बुद्धी आहे त्या बुद्धीला विद्वान म्हणतात. तो विद्वान रावण होता. त्याच्यासारखा विद्वान कोणी होता का? म्हणून आपण दहा शिर म्हणतो त्याला. पण गण आपल्याला इथं वर्णन आहे तीन शिरे दत्त भगवंताला. आता समजा आपण एक मुखी दत्ताचं पूजन करतो किंवा तीन मुखाचं दत्ताचं पूजन जास्त मान्य आहे. कारण का ब्रह्म विष्णू आणि महेश्वर
आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्त गुरु दिसले, मला हे दत्त गुरु दिसले.
मला मला त्याच्यात ब्रह्म विष्णू आणि महेश्वर तीन देवतेचं दर्शन आहे, तेही आपल्याला बघायचं आहे. जन्म करायचा दोन पाच मिनिटात सगळ्याकडे फुलं ठेवा, सगळ्यांच्या हातामध्ये आरत्या पेटलेल्या असतील ज्यावेळेस जन्म होईल, कारण बारालाच करायला पाहिजे होता, आम्हीच लेट आलो. आणि म्हणून कधी कधी आपल्याला संशय येतो की देव काय करतो, देवाचं असं काय लिहिलं आहे, देव कधी कधी असं करतो. एक जण रस्त्याने चालला, थोड्याने द्या, अजून दहा मिनिटं द्या, शांत बसा, थोडंसं जास्त गडगड नका. एक सत एक मनुष्य रस्त्याने चालला आणि तो देवाच्या चुक्या काढायला लागला. <laughs> कशाच्या चुक्या काढायला लागला? एक ते डांगराचं झाड पाहिलं, अरे म्हणे देवाने किती मोठी चूक केली, देवाला कळतच नाही म्हणे. कोणाला कळत नाही म्हणतो? कोणाला कळत नाही? कोणाला कळत? देवाला. आता याला नाही कळत तसं. तो म्हणतो देवाला कळत नाही, वेल एवढा छोटा आणि फळ एवढं, चूक केली म्हणे देवाने. इथं वाईट म्हणजे अशी फुली मारा म्हणे, त्या वहीवर अशी फुली मारली, चुकीचं आहे म्हणे, देवाचं चुकीचं आहे. पुढे एका झाडाखाली गेला आंब्याच्या, आंब्याच्या झाडाखाली गेला आणि तिथं म्हणे अरे देवाने तर किती मोठी चूक केली, म्हणजे आंब्याचं झाड एवढं मोठं आणि फळ तिथं वेल छोटा आणि फळ, इथं आंब्याचं झाड पाहिलं तर एवढं मोठं आहे आणि फळ बाहेर एवढं छोटं दिलं म्हणे. नेमकं त्याला थोडा डुकला लागला. आंब्याला लीला करायची ठरवली, जो कच्चा आंबा जो पडला तो डायरेक्ट नाकावर, पुढं पडला, नाकाचा जे भंबळा सुटला तर त्याला जागेत बेशुद्ध आला, त्याला गरकाच आला डायरेक्ट. देवा लय चुकीचं बोललो म्हणे मी, मग काय पहिल्यांदा फुली मारली तीही पुसा म्हणे, आणि दुसरी तर पहिल्यांदा पुसा का, ते जर डांगराचं फळ इथं लटकेलं असतं तर मी कसं, माझं काय झालं असतं म्हणे. जे तू करतो ते काय करतो.
म्हणजे देव जे करतो ते काय करतो, कसं करतो? दत्तू तुमचं दत्तू नाही, त्याचंही दत्तू आहे, हे बरेच तीन दत्त दत्तू आले आज. हा, आणि म्हणून अन्नदान कोण केलं आज? तेही दत्तूच आहे का? <laughs> वा वा, अन्नदान करणारे दत्तू भाऊ आहे, त्यांचं टाळ्याच्या गजरात स्वागत करतो आम्ही. म्हणून आपल्याला कधी कधी तुम्ही म्हणाल दत्त भगवंताच्या अवतारामध्ये महाराज कुठल्याही देवा देवाने दत्त भगवंताने राक्षस मारलेला नाही. केला का तुम्ही कधी विचार? कृष्ण अवतार झाला कंसाला मारलं, राम अवतार झाला रामाला मारलं, रावणाला मारलं रामा अवतारात, बरोबर आहे का नाही? आता बावीस तारखेला काय आहे? काय आहे? प्रभू रामचंद्राची प्राण प्रतिष्ठा आहे. सगळ्या विश्वाच्या नजरेमध्ये भरून उरणारा असा एक क्षण आपल्याला आठवायचा आहे की ज्या ठिकाणी आज प्रभू रामचंद्र बसणार आहे.
देखो राजा बने महाराज, आज राम राजा बने. देखो राजा बने महाराज, आज राम राजा.
हो, म्हणून बावीस तारीख आपल्यासाठी फार मोठाचा उत्सव आहे. प्रत्येकाच्या घरात दिवाळी आहे, कारण आजपर्यंत तो तंबूत बसून ठेवला होता, म्हणजे आता आजपर्यंत वनवास होता. कोणाला? आजपर्यंत देवाला खरंच वनवास होता. आम्ही गेलो बऱ्याच वेळेस, गेले का तुमचे पार कपडे चेक व्हायचे. आपल्याच देवाला जाताना आपल्यालाच त्रास. बऱ्याचशांचे हे जप्त करते जप्त तिथपर्यंत जाईपर्यंत काहीच ठेवीत नव्हते आपल्याजवळ. आणि तिथं गेल्यानंतर कमीत कमी हजारो बंदूकधारी, जस काय आम्ही अतिरेकी चाललो मध्ये, आपल्याच मंदिरात आपला अशी अवस्था होती, बरोबर आहे का नाही? आज मात्र तुम्ही कसं मन मोकळं दर्शन घेणार. ही किती मोठी क्रांती या विश्वात केलेली आहे. हे आज आपला देव मंदिरात बसणार आहे, लक्षात घ्या. तंबू बाजूला हटवला, सैन्य बाजूला हटवलं आणि आज भक्त तिथं जाणार आणि आज भगवंताचं दर्शन घेणार आहे बावीस तारखेला. असं काहीतरी क्रांती करा या दहेगावमध्ये. ज्या सद्गुरू जनार्दन स्वामींनी अवतार घेतला, ज्या गुरु माऊलीने अवतार घेतला, ते दहेगाव नुसतं ह्या गावापुरतं मर्यादित नसून अख्ख्या भारतांच्या साधूच्या अंतकरणात हे बाबाजी बसलेले आहे, हे आपल्याला ठाऊक नाही. प्रत्येक साधू संत म्हणतात की बाबांनो, जे आज महाराष्ट्रात भगवा कपडा दिसत असेल, जे महाराष्ट्रात संन्यासी दिसत असेल, जे धर्माचा प्रचार प्रसार करीत असेल, तर केवळ केवळ असेल तर ते राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आहे. त्यामुळे आम्ही एवढे जण भगवा आज तुम्हाला दिसत आहोत, लक्षात घ्या. हे जे भगवा कपडा तुम्हाला दिसत असेल, संन्यास धर्म जर प्रचार प्रसार केला असेल आणि भगवान शंकराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला असेल आणि पुन्हा जर भक्ती मार्ग दाखवला असेल, तर एकमेव महाराष्ट्रात अलीकडे जे संत झाले ते म्हणजे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी झाले आहे, हे आपल्याला ठाऊक नसेल.
ज्या सद्गुरू जनार्दन स्वामींनी बालपणी दुकान मांडलं, ज्या दुकानामध्ये भगवंताचं भजन चालू केलं, भगवंताचं नामस्मरण चालू केलं, त्याच दुकानामध्ये बाबाजी ज्यावेळेस एकादशीला जायचे, एक शंकर स्वामीची वारी करायचे आणि एक पांडुरंगाची वारी करायचे. कोण? जनार्दन स्वामी पंढरपूरची वारी करत होते. आणि
पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी, वारी चुको न देहारी,
वारी चुको न देहारी,
पंढरीचा
वारकरी,
हो, वेळ कमी आहे, फक्त ऐका.
पंढरीचा.
दुकान मांडलं. आपण बरेच लोक दुकान मांडतात, पण यांनी भक्तीचं दुकान होतं बाबा. त्या दुकानात भजन चालू केलं. दुकानात काय चालू केलं? तुमच्या दुकानात कधी भजन होतं का? बाबाजींनी भजन चालू केलं. भजन करता करता गवळणी सुरू झाल्या आणि श्रीधर काका सारखे म्हणले, बाबाजी अहो तुम्ही दररोज पंढरपूरला जातात पंधरा दिवसाला, महिन्याला, त्याच्यापेक्षा तुम्ही आता ही मूर्ती लासूर स्टेशनहून पांडुरंगाची आणली, इथंच देव आला याची आम्हाला प्रचिती तरी द्या. लक्षात घ्या. आणि त्याच वेळेस बाबाजींनी सांगितलं, माझा पांडुरंग पंढरपूरहून इथं आला याची प्रचिती म्हणजेच हा जो घंटा आहे ना आपण दुकानात बांधलेला पांडुरंगाचा, हा हा जर वाजला आपण न हात लावता समजायचं माझ्या मूर्तीत इथं देव आहे. अरे तीन वाजता श्रीधर काका ते भजन म्हणायला लागले आणि अर्धा तास तो घंटा वाजत होता.
जय जय विठ्ठल रखुमाई,
जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई.
असे आपले बाबाजी लहानपणीच असा भव्य दिव्य दर्शन लोकांना घडवून दिले. हे आपले बाबाजी याच भूमीत काय करावा, लाखो लोकांचं श्रद्धास्थान नाही, करोडो लोकांचं श्रद्धास्थान दहेगाव आहे. कोणतं गाव आहे बाबा? ज्यावेळेस तुम्ही कार्यक्रम ठेवता तुम्हाला ख-, खोटं नाही सांगत, दहेगावच्या भूमीत यायला म्हणलं की आम्हाला असं अंगात येतं की काय करावं काही नाही, आपण आज आपल्या गुरुमाऊलींच्या भूमीत चाललो आहोत. जरी आमची जन्मभूमी इकडे असेल त्याला आम्ही नाही महत्त्व देत, पण आमच्या गुरुमाऊलींची, आमच्या जनार्दन बाबांची जन्मभूमी इथं आहे. मराठवाड्याची मातीच अलग आहे.
मराठवाड्याची मातीच अलग आहे आणि मराठवाड्यानेच सगळे संत दिलेले बाबा. आप्पेगावला कोण आहे? ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती दादा, सोपन काका. पैठणला कोण आहे? एकनाथ महाराज. सगळी संत परंपरा बघा कुठून आली. सगळी जर संत परंपरा असेल तर ती मराठवाड्यातल्या मातीतली आहे. आणि आमचे जनुबाबा कुठले आहे? मराठवाड्याचे आहे. बाबा कुठले आहे? शिवगिरी बाबा कुठले आहे? <laughs> सगळं मराठवाडाच आहे. माल पिकतो इकडं आणि विकतो कुठं? एक्सपोर्ट होतो कुठं? नाशिककडे. आ का कळत नाही आपल्याला आपल्या भागातले जनुबाबा? किती अक्षरशः लाखो लोक प्रत्येक गावात कुठे आहे बाबाजींची, प्रत्येक गावात आहे. प्रत्येक गावात आमच्याकडे प्रदोष होतो. येऊन बघा तुम्ही निफाड तालुक्यामध्ये प्रत्येक गावात भंडारा आहे बाबाजींच्या नावानं. प्रत्येक गावाला मंदिर आहे बाबाजींचं. प्रत्येक गावात पूजा चालू आहे, प्रत्येक गावात विधी आहे. एवढं लाखो लोकांचं संसार सुखाचे करणारे जर अलीकडे आपल्या या पवित्र पावन या मराठा कुळामध्ये, पाटील कुळामध्ये आले असतील तर ते एकमेव संत म्हणजे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आहे. त्याची आपल्याला जाणीव नाही.
जनार्दन स्वामी तुम्ही महाराष्ट्र जागविला, जनार्दन स्वामी तुम्ही आवाज डमरूचा कानामध्ये तो शिरला, दहेगाव पाटील घराणा, दहेगाव पाटील घराणा, उद्धार केला कर्याला, जनार्दन स्वामी तुम्ही.
महाराष्ट्र ज्यांनी जागवला, हे सगळे आम्ही जेवढे दिसतो ना गावोगावी, हे जनुबाबाचे सगळे लेकरं आहे. फक्त एवढंच आहे, आमच्या गुरुचं व्हावा ते थोडं दुकान कमी पडलं, दुसरीच दुकानं जास्त चालू झाली. वाईट वाटतं बाबा. फक्त एकमेव आम्ही जोपर्यंत जिवंत आहे ना, आम्ही शिष्य ज्याच्या नावाचं कुंकू लावलं ना आम्ही, त्याच्याच नावाचा जय जयकार झाला पाहिजे. राग नका येऊ दे तुम्हाला, मी परखड बोलणारा महात्मा आहे. आमच्या परिवारात फक्त एकच जय जयकार निघाला पाहिजे, तो म्हणजे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज की जय. समजा आम्ही एवढे महात्मा झालो, किती बाबा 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 इथं अजून तर तुम्हाला माहिती आहे दीडशे दोनशे, आणि प्रत्येकाने जय जयकार केला आणि प्रत्येकाचा फोटो लागायला लागला तर बाबाजी गेले कुठं? राग नका येऊ दे, मी तुम्हाला हात जोडतो. ज्या माऊलीने रात्रीचा दिवस केले, ज्या माऊलीने जगाच्या कल्याणासाठी आपला देह झिजावला, रात्रीचा दिवस करून उन्हात बसले, लाखो लोकांसाठी आश्रम खुला केले, गुरुकुल केले, ज्या माऊलीनं जीवाचं रान केलं, नव्हे लाखो लोक व्यसन मुक्त केले, लाखो लोकांचे संसार सुखाचे केले, त्यांना विसरता कामा नाही आणि आमचे जय जयकार वाढवता कामा नाही. हे तुम्हाला आज अंतःकरणातून विनंती करून सांगतो, नाही केले पाहिजे. सारखे आता कुठेही आश्रमात जा, तेच जय जयकार कोणत्याही आश्रमात जा, अरे बाबाजीचा फोटो छोटा झाला आणि आमचे फोटो एवढे झाले. एकच महाराजावर नाही बोलू राहिलो मी, लक्षात घ्या. आम्हाला बोलायचा अधिकार आहे, आखाड्याला बोलायचा अधिकार आहे आणि ते बोललं पाहिजे. का हो धनेश्वर बाबा, हे झाकलं पाहिजे ना कुठंतरी. या महाराज, आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करतो आहोत. इथून पुढे लक्षात ठेवा जरा, जर कुठेही गेलं तर लागलं तर दोन जय जयकार करा, जनार्दन स्वामी महाराज की आणि म्हाळसा माता की जय. बस हे दोन बस झाले. पांडुरंग ज्ञानेश्वर माऊलीचा जय जयकार करा, एकनाथ महाराजांचा जय जयकार करा, कारण ती संत आहे. तुकाराम महाराजांचा जय जयकार करा, ते संत आहे. पांडुरंगाचा जय जयकार करा, ते आपल्या महाराष्ट्राचं दैवत आहे. दत्त भगवंताचा जय जयकार करा. पण आमची जर लाईन लागली तर तुम्हाला दोन तास जय जयकारातच जातील ना, तसे कशाला वेळ वाया घालतात? कारण ज्या सत्पुरुषांच्या पुढे ज्या शिष्याने जय जयकार केला त्याचं आयुष्य कमी होतं. काय कमी होतं? जिवंतपणे मारतात ते. म्हणून काही गोष्टीचं लक्षात ठेवा की ज्या सद्गुरू जनार्दन स्वामींनी एक खोपा निर्माण केला त्याच्यात आम्ही सर्वजण राहतो. अनुसया किती तत्वशील असेल बघा, शंभर वर्ष दुष्काळ पडला. किती वर्ष दुष्काळ पडला? शंभर वर्ष दुष्काळ पडला. आणि शंभर वर्ष दुष्काळ पडला असताना स्वतःचे पतिदेव तपाला बसले. पन्नास वर्षानंतर डोळे झाकलेले त्यांचे, पक्षी राहिले नाही, कोणी साधू संत राहिले नाही, मनुष्य राहिलं नाही. ध्यान अवस्थेत बसलेले आहे. काही वर्षांनी डोळे उघडले. पत्नी फक्त पतीची सेवा करते. पत्नी महादेवाची पिंड करून दररोज अशी पिंड बनवते, तिची सेवा करते.
पती एखादी पत्नी म्हणली असतील यांनी डोळे उघडले नाही, अजून पन्नास वर्ष लागत आहे की किती, आपण काय करायचं आहे. परंतु विचार करत नव्हती, फक्त सेवेसाठी हात जोडून बसलेली होती. पिंड करायची, पिंडीची पूजा करायची, परत नमस्कार करायची, पती पुढं फुलं आणून टाकायची. पतीचे डोळेच झाकलेले होते. काही वर्षाने उघडले आणि पतिदेवाने सांगितलं मला पाणी पाहिजे. काय पाहिजे? पाणी पाहिजे. भूतालावर पाणी शिल्लक नव्हतं, पण पतिव्रतेचे तत्व आगळे, तिने देव केले बाळे. तीन देव ब्रह्म विष्णू आणि महेश्वर बाळ केले होते. ती आई होती, ती जगताची आई होती. ती काय होती, तिचं नाव काय होतं? अनुसया. उठली, कमंडलू घेतला आपल्या पतीपुढचा आणि निघाली. ही जी गंगा आहे त्या गंगेने पाहिलं, अरे पतीची सेवा आणि महादेवाची सेवा करणारी एक जगदंबा परांबा जगतजननी मा आज भूतालावर पाय टाकत पुढे निघालेली आहे, आपण काय करतो आहोत? म्हणून ती गंगा स्वतः तिच्या पाठीमागे चालायला लागली. हे लक्षात घ्या, गंगेने सुद्धा पाठीमागे चालावं एवढी पतिव्रतेची तत्वाची एक हिंमत असते. मग लक्षात घ्या, त्याच वेळेस तिने सांगितलं, अगं कुठं चाललीस? म्हणे पाणी पाहिजे. म्हणे मी स्वतः गंगा आहे, कमंडलू भरून घे. तिने सांगितलं मी कमंडलू भरून घेते, पण माझा पती येईपर्यंत तू इथं थांब. गंगेला थांबायची ताकद कोणात आहे? अनुसया.
तुका म्हणे पतिव्रता,
तुका म्हणे पतिव्रता, तुका म्हणे तिची देवावरी सत्ता, तिची देवावरी सत्ता, तुका म्हणे पतिव्रता.
हो, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. ज्यावेळेस निघाली गंगामाईकडून एक कमंडल भरलं, पतिदेवाने डोळे उघडले होते, पाणी प्या. पाणी पिली. आणि पतिदेव पाणी पिल्यानंतर सांगितलं, ए अनुसया, हे पाणी भूतलावरच गंगेचं दिसतंय. म्हणे हा गंगा आलेली, चला. दोघे जण निघाले, गंगेला नमस्कार केले आणि त्या पिंडीपासून जे दररोज पूजा करायची त्या पिंडीतून माझा भोलेबाबा प्रगट झाला. बोला न झोपलेले जेवला पाहिजे तर घेऊन जा. हा ते एक जण म्हणे रॉंग नंबर लागला तर करायचं काय, दुसराच उचलून नेला तर. म्हणजे स्वतःचे पती कोणाला ओळखायला येईना, तिघी जणीला, पार्वती माताला, लक्ष्मीला, ब्रह्मदेवी पत्नीला काही ओळखायला येईना. मग स्वतः अनुसयानं सांगितलं हा तुझा आहे, हा तुझा आहे, हा तुझा आहे. किती मोठा अधिकार असेल. देवाला ओळखण्याचं सामर्थ्य ज्या अनुसयामध्ये आहे तिथं दत्त जन्माला येतात. कोण जन्माला येतं? भगवान दत्तात्रय जन्माला येतात. आग जनार्दन स्वामीची ते एक वरड भरून गाडी चालली.
नाशिक आश्रमपासून आर टीची गाडी होती तिथं. आता तो आर टी ओला घाबरला, तो त्यांनी पाहिलं आता आपल्याला पकडला, आता वराडाची ट्रक भरेली. तो इतका हुशार होता, त्यांनी ती ट्रक नाशिक आश्रमात वळवली. ए उतरा उतरा खाली चला, श्रमदानाला सुरुवात करायचं. आर टी वाल्याला वाटलं अरे वा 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 किती लोक श्रमदानाला, आर टी निघून गेला. हा म्हणतो चला चला बसा बसा चला निघून. काय लोक लीला करत होते. नुसतं जनार्दन बाबाचं नाव घेतलं, आर टी सरळ निघून गेला. आणि काय नाही, आर टी पुढे निघून गेला. अरे म्हणे बसा गाडीत चला वराड भरलं, परत निघाला. काय सांगा तुम्हाला, एवढं बाबाजीच्या नावात सामर्थ्य आहे पण आपल्याला नाही कळत काही. हा एकदा बाबाजी तुम्हाला कंटाळत नाही आला ना, पाच दहा मिनिटं सांगतो बाबाजीचं सांगतो थोडंसं. हरिद्वारला चालले होते बाबा, ट्रकमध्ये बसलेले होते, गाडी बाउंड्रीवर अडवली. आता बाबाजी असे त्या काळात खूप, आणि बाबाजींची शिष्य खूप त्यागी आहे, कोणते असू ते, माधुगिरी महाराज असो, मधुगिरी महाराज गेले आमचे, आता खूप त्याग केला होता. मधुगिरी बाबा ओळखा का तुम्ही? मधुगिरी बाबा टुनकीला होते, नंतर आता ते साकुरले होते, फार त्यागी महात्मा ते. मधुगिरी बाबा होते, माधुगिरी महाराज आहे, शांतिगिरी महाराज आहे त्यांच्यामधले, त्यातमध्ये तेरा संत होते, बरोबर आहे. त्यातले माऊली बाबा गेले, आंदरसूलचे माऊली बाबा गेले, त्यानंतर पंढरी बाबा गेले, आता दोन तीनच राहिले. जुने तेरा साधूमधले हे एक आहे. <laughs> बरोबर आहे का नाही? हा लक्षात घ्या, म्हणजे यांना तेरांना दीक्षा दिली होती. त्यामध्ये हे सगळे संत जनार्दन स्वामीचा ज्यांना स्पर्श झालेला आहे ते किती महान असतील. कोणी असो ते, माधुगिरी महाराज असो, मधुगिरी महाराज असो, बालगिरी बाबा असो, शांतिगिरी बाबा असो, आपल्याला भेदभाव नाही करायचा. यांच्यात भेदभाव करून काय करणार आहे? त्यांनी बाबाजीसाठी जीवन समर्पित केलेलं आहे, ते कार्य करताय, त्यांचं कार्य कुठेही चालू असो, नाशिकला माधुगिरी बाबा करू, रमेशगिरी बाबा कोपरगावला करू, किंवा हे इकडे करू, पण जिथं ते दिसतील ना तिथं त्यांना आपण बाबाजींचं कार्य म्हणून त्यांच्यासाठी आपण गेलो पाहिजे, हे लक्षात ठेवा. भेदभाव नाही केला पाहिजे. की तिथं शांतिगिरी बाबा करता म्हणून आपण वेरूळला जायचं नाही, तिकडं माधवगिरी बाबा यांच्या तुकडे तुकडे नका पाडू तुम्ही. तुमच्या संसारात पाडले पण आमच्यात नका पाडायचा प्रयत्न करू, लक्षात घ्या. म्हणून आम्ही सगळे एक आहोत, आम्हाला काही वेगळं वाटत नाही. जनार्दन स्वामीचं कोणीही कार्य करू, कुठेही करू, कोणत्याही पद्धतीने करू, पण तो करतोय ना त्याला महत्व द्या. उभा राहा तुम्ही पाठीमागं. हा जनार्दन बाबाचं कोणीही शिष्य असो, कार्य करत असेल तिथं जा, नको ते काही आमचं त्यांचं जमत नाही. अरे तुमचं जमत नाही, आम्हाला आमचं जमतं ना. आम्हाला जनार्दन बाबाकडे पाहायचंय ना, वेगळं थोडं बघायचंय आम्हाला काही. म्हणून लक्षात घ्या, बाबाजींचं कार्य जेवढं एकत्र करता येईल तेवढं एकत्र करा, भेदभाव त्याच्यात करू नका. कारण आमचं मूळ फक्त जनार्दन स्वामी आहे. काय आहे मूळ? आम्ही फांदे आहे, लोक फांद्याच धरून बसतात, हे वाईट आहे.
उद्या जर नुसतं आमचं एखाद्या महाराजांचा जप करीत बसलं तर तुमचं कधीच कल्याण होणार नाही. तुम्हाला जप करायचं असेल तर ओम जनार्दनाय नमः जप करावा लागेल, दुसरा जप करायचा प्रयत्न करू, हेही सांगून जातो तुम्हाला.
तुमचे अन आमचे काही हो नाही,
जनार्दन स्वामी भक्तांची आई, जनार्दन स्वामी भक्तांची आई, चित्त ठेवा तुम्ही बाबांच्या पायी, जो बाळा जो जो रे जो, चित्त ठेवा तुम्ही बाबा.
म्हणून एकदा बाबाजी डोंगरावर होते, डोंगरावर, आणि पिनाकेश्वर मंदिराचं जीर्णोद्धार करायचा होता. बाबाजींनी सांगितलंय, ए जगन, आता ते जगन आणि जंगल होते बाबा त्यावेळेस, जगन जंगल ओळखी तुम्ही <laughs> शेवट तर आता थोडा आनंदच घेऊ आपण, काय फरक पडत नाही, जाऊ दे पाच दहा मिनिटं बाबाजीचं आठवणच करू. आणि मस्त पैकी ए म्हणे जगन इथं खन, <laughs> ते तिला आडबंग होता तो. म्हणजे बाबाजी कशाला खंदायचे तिथं, म्हणजे इथं खंत खरी, आपण मागच्या जन्मातला काय ठेवला छेनी हातोडा इथं ठेवले, डोक्यात पाणी झालं म्हणजे तुमच्या. लय आडबंग होते पहिले, आम्ही काकोळ्यात होतो ना, अक्षरशः येऊ पंच्याहत्तर टक्के येडे होते. काकोळ्यात किती होते? काकोळं कळत का तुम्हाला? शिवपुरीला काकोळ म्हणायचं आम्ही, तिथं तीन वर्ष होतो आम्ही, तिथं पंच्याहत्तर टक्के येडे. जनार्दन बाबाला म्हणायचे, बाबाजी आम्ही तुम्हाला लोटून देऊ, कोणी काय म्हणायचे म्हणे भाऊ, जेवशी भूत याताळा नाचते हाडशे युक्त उमापती भगवान शंकर बसेल, आणि अशी वेड्यात काढायची बाबाजी दिवसभर. आणि म्हणून बाबाजींनी सांगितलं एवढं खण लवकर चाल. ते म्हणे बाबाजी इथं कायच काय निघणार आहे. ज्यावेळेस पाच फूट खणलं आणि पाच फूट खाल्ल्यानंतर एक छेनी आणि एक हातोडा मागच्या जन्मातला निघाला, तेवढ्यात भजन म्हणले गेलं.
छेनी हातोडा काढीला जुना जो
बाळा जो जो रे जो,
हो बाबांच्या पुण्याची नाही हो गणना,
पूर्वजन्मीच्या सांगती खोना,
पूर्वजन्मीच्या
सांगती खोना, छेनी हातोडा काढीला जुना जो बाळा जो.
म्हणून मागच्या जन्मातला छेनी हातोडा काढला आणि पिनाकेश्वर मंदिराला सुरुवात केली. अशी बाबाजी होती. पण कुठं कळालं आपल्याला? अंदरसूलचा एक प्रसंग एवढा गोड आहे. म्हणून हरिद्वारला जात असताना गाडी अडवली. त्या ठिकाणी ते मोठे साहेब होते, ते आले, त्यांनी सांगितले मध्ये कोण आहे? म्हणे आमचे बाबाजी आहे. म्हणे ट्रक घेऊन जात असतात की एवढे साधूमध्ये बसत असतात का, काय कारण तुमचं? तेवढ्यात फाटक असं उघडलं तर साक्षात भगवान शंकराचं त्यांना रूप दिसलं. त्यांनी साष्टांग दंडवत केला आणि सांगितलं ही गाडी कोणीच अडू शकत नाही, मला एक महिना रजा टाकायची आहे. आणि त्या गाडीत बसला, पूर्ण हरिद्वार करून आणलं. बाबाजीचे शेवटी फोटो घेतला. आजही तो बाउंड्रीवरती त्या आपल्या राजस्थानच्या तिथं त्या चौकीवर आहे. लाखो लोकांना सांगतो की हे एवढे बाबाजी जरी तुम्हाला ह्या रूपात दिसेल ते साक्षात भगवान शंकराचा अवतार आहे. तो अजूनही बाबाजींचा प्रचार प्रसार करतो बाबा.
शिव माझा जनार्दन भोळा, शिव माझा जनार्दन भोळा, माळ त्याची माझी गळा.
हो, बस बस बस, टाइम झालेला आहे, वेळ झालेला आहे, खूप आपण जास्त वेळ घेता कामा नये. फक्त एवढंच सांगूया की आज दत्त भगवंताचा अवतार आहे. तिन्ही देव बाळे केलेले आहे असा हा आजचा दिवस आहे. ब्रह्म, विष्णू आणि महेश्वर हे दत्त स्वरूपाचं या ठिकाणी दर्शन आपल्याला घडत आहे. अशा या प्रसंगी दहेगावच्या पवित्र भूमीमध्ये, दहेगावाची ही पवित्र भूमी आहे, तिला आपण वंदन करूया, तिला नमस्कार करूया. कारण काय, या दहेगावाच्या संता जगदी आला आज कैसा अनाथ या भक्तांचा.
अनाथ या भक्तासी
उपदेश करतो कैसा अनाथ या भक्ताशी.
हो, म्हणून अशा या संताला वंदन करून आमच्या विमलगिरी बाबांच्या या पवित्र खऱ्या अर्थानं करकमलानं लाखो लोकांचा उद्धार झालेला आहे, लाखो लोकांचं कल्याण झालेलं आहे. बाबाजींनी त्यांना प्रसाद दिलेला आहे. आपण प्रत्येक भागातून आलेल्या लोकांचं मनपूर्वक टाळ्याच्या गजरात आम्ही स्वागत करतो. असंच या या भूमीत कार्य करा, रात्रीचा दिवस करा आणि आपण सद्गुरूंचं कार्य करण्यासाठी तत्पर राहावं एवढीच सांगून
तां- तांबे साहेब, तांबेबाई उठून उभे राहा. मुलाला घ्या, मुलाला मुलाला बोला.
सर्वांनी एकदा जय जयकार करा. सद्गुरू
जनार्दन स्वामी महाराज की जय.
तांबे साहेब हे उभे राहा. तांबे साहेब बाई इकडे या.
सगळ्यांचं स्वागत होईल. जय जनार्दन.
एका जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार,
एका जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार.
निर्गुणी निराकार आकार रे, निर्गुण
सर्वांनी फुलांचा वर्षाव जागेवर उभं राहायचं आहे, जागेवर उभं राहायचं आहे, फुलांचा वर्षाव करायला. चला सर्वांनी फुलांचा वर्षाव करायचा आहे. दत्त जयंती, दत्तांचा जन्मोत्सव साजरा होतोय. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी, ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी. फुलांचा वर्षाव करून वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं.
सर्वांनी पुन्हा एकदा वर हात करून टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय.
दत्ता दत्ता अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा. दत्ता दत्ता अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा. दत्ता दत्ता अवधूता जनार्दन स्वामी एकनाथा. दत्ता दत्ता अवधूता जनार्दन स्वामी.
सर्वांनी जागेवर खाली बसायचंय.
खाली बसा दोन मिनिट.
ज्या ज्या भक्त मंडळांचे नावं घेतोय त्यांनी लगेचच व्यासपीठाकडे यायचंय. प्रथमस्तव दत्तुपा शेवटे लासूर अन्नदाते महाप्रसाद त्यांनी दिला आहे, त्यांनी व्यासपीठाकडे यायचंय. चला दत्त दत्तुभाऊ रावते.